अहिल्यानगर अपडेटमध्ये स्वागत. आज दिनांक 21 फेब्रुवारी. अहमदनगरमधील ठळक घडामोडी. सगेसोयऱ्यांची अंमलबजावणी कशी देत नाही तेच बघतो, manoj जरांगे यांचा सरकारला इशारा. बाळशास्त्री जांभेकर समाजाला नवा विचार, नवी दिशा देणारे, आर्थिक गुन्हे शाखेचे पोलीस उपाधीक्षक संदीप मिटके यांचं प्रतिपादन. बेलवंडी पोलिसांनी राबविला फिरते पोलीस स्टेशन उपक्रम. पोलीस निरीक्षक संतोष भंडारे यांनी केला नागरिकांच्या तक्रारींचा जागीच निपटारा. प्रलंबित प्रश्न सोडवण्यासाठी सेवानिवृत्त एसटी कामगारांचा नगरमध्ये मेळावा. जिल्ह्यातील सेवानिवृत्त एसटी कामगार होणार सहभागी. निर्यातबंदी उठवताच कांद्याच्या भावात वाढ. नगर बाजार समितीमध्ये कांद्याचे दर प्रति क्विंटल 1000ने वाढले. प्रत्येक जिल्ह्यात होणार बहुउद्देशीय संगणक केंद्र. 28 कोटीचा निधी वितरित करण्यास शालेय शिक्षण विभागाकडून मान्यता. रब्बी हंगामासाठी कुकडीचा आवर्तन सोडा, आमदार निलेश लंके यांचं उपमुख्यमंत्र्यांना साकडं. जिल्हास्तरीय गुणदर्शन सांस्कृतिक कार्यक्रमात 550 स्पर्धकांचा सहभाग. जिल्हा परिषदेकडून स्पर्धेचं आयोजन. राज्यस्तरीय सब ज्युनियर मुलींच्या फुटबॉल स्पर्धेसाठी जिल्हा निवड चाचणीचं आयोजन. आजपासून भुईकोट किल्ला मैदान येथे होणार प्रारंभ. शेततळ्यामध्ये आढळला विवाहितेचा मृतदेह. पाथर्डी तालुक्यात घडली घटना. असेच अपडेट्स मिळवण्यासाठी आयलवनगरच्या 7798300400 या नंबरवर मिस कॉल द्या.